सगळ्यात मोठं भारतमुळे आम्हाला नाद लागला तसा.
दहा वर्षातनं पहिल्यांदा आमच्या गावात किताब आलाय.
कोळ्याच्या मैदानात फायनलसाठी अ, मानकरी ठरलेला उंडाळ्याचा भारत आहे आणि या बैलाविषयी जाणून घेऊयात आपण. अ, नियोजन कसं काय ठरलेलं आजचं?
दहा
नियोजन एक तीन दिवसापूर्वी विंगाचे आपले किरण पा किरण भाऊ आहे ती, त्यांनी आपल्याला फोन केला की बैल पाहणार आहे का. आम्ही म्हटलं बैलाचं काय अजून फिक्स नाही. मग त्यांनी विचारलं की याच्या आधी पण आपली गाडी पळालेली, गट काढलेला, सेमीला राहिलेली. मग ती म्हणली ती गाडी हाणू राहील आपली गाडी, बघूया कसं कसं. मग त्यांनी अचानक पायरा ठरवला आणि आज आम्ही आलो आणि फायनलला राहिलो.
पहिल्यांदा कधी गाडी पळलेली, कुठल्या मैदानात?
पहिल्यांदा एक हजार माचीला एक जून हा आदत असताना तवा पळालेली, तवा गट काढून सेमीत मार खाल्लेला.
एक वर्ष झालं.
मग त्यानंतर आत्ता त्यांचा फोन आला की गाडी हाणूया, गाडी पळते आपली चांगली गटून. मग ठरलं,
अ, गाडी आज कशी पडली?
गाडी एक नंबर पळाली, दोन्ही बैल नरमादी गाडी पळत्या, त्यामुळं काही विषय नाही.
अ, ह्यो गट घेतलेलं कुठं नाही भारत?
भारत घेतलेला जिंतीतनं घेतलेला तानाजी आप्पा पाटील जिंती, त्यांनी यो बैल आपल्याला घेऊन दिला. या बारक्या पोराच्या आग्रहाने त्याला बैल घेऊन दिला.
कुठल्या ह्याच्या
ह्या सार्थक ह्याच्या नावावर गाडी पळती, सार्थक पाटील उंडाळे, आणि बैला नियोजन तानाजी आप्पा पाटील जिंती करते.
हा.
अ, का-
नियोजनात आजपर्यंत बैल पळत आलेला आहे.
काय पाहिलेलं पाहिलं तर?
त्यांनीच घेऊन दिला होता बैल.
मग तू तू काय तू
पूर्व दिशा.
आप्पा म्हण
नाही नाही हा ते
त्याला पहिला नाद लागला
बैलगाड्याचा नाद होता म्हणून त्यांनी घेऊन दिला.
घेऊन दिलेलं का? तेव्हा केवढं होतं त्या?
आदत होता.
आदत होता का? मग त्याला ट्रेनिंग दिली तुम्ही इकडे आल्यावर?
नाही, श- शिकवलेलाच होता.
शिकवलेलंच होतं. मग त्याचा पळ बघून तुला आवडला तो?
हो, आवडलं.
भारत म्हणजे भारत आमच्यासाठी म्हणजे पहिल्यांदाच आमच्या गावात नाद लागला आम्हाला. आम्हाला काय पहिला जुना नाद नाही, नवीन भारतमुळे आम्हाला नाद लागला तसा, पण केलं आपल्या गावाचं नाव राखलं त्यानं.
म्हणजे भारतमुळे तुम्हाला नाद लागला. आणि बाकीचं आठवणीतलं त्याचं मैदान कुठलं काय?
आठवणीतलं पहिलं म्हणजे हीच आता मैदान.
कारण की दहा वर्षातनं पहिल्यांदा आमच्या गावात किताब आलाय.
सगळ्यात मोठं हो, दहा ते
दहा ते बारा वर्षात.
दहा वर्षापूर्वी कुठली गाडी होती?
बारा वर्षात ते सचिन पाटील उंडायचं, सचिन ड्रायव्हर उंडाय म्हणून होतं, त्यांचा बैल होता, त्यांचं झालेलं महाराष्ट्र घेतले.
ते सचिन ड्रायव्हर.
म्हणजे आता त्या दहा वर्षानंतर आता
नंतर आता पहिलाच किताब आम्हाला ओपन मध्ये.
ओपन मधला.
हो, ओपन मध्ये महाराष्ट्र घेतला आणि जुनं पारंपरिक मैदान कोळ्यात.
अं, स्वभाव कसा आहे त्याचा आता?
स्वभाव तसा रागीटच आहे त्याचा.
हा,
बाकी आम्ही जेवढे असतो जवळ त्यांनाच धरून देतो, बाकीच्याच काही लय धरून देत नाही.
सुट्टी मेकर कोण कोण आहे?
सुट्टी मेकर तानाजी आप्पा पाटील आहेत का नाही, त्यांचा आणि मुलगा आणि आमचं दाजी पाटील उंडा आहे, दीपा पाटील जिंती आणि आणि बंटी शेट काली.
कसं काय सुट्टीला का- का- काय
सुट्टीला काय ना तर जास्त आहे. पहिलं तीन इंच गाडी स्वतःच्या अंगावर घेऊन पळतो.
त्रास देतोय का तुम्हाला?
त्रास नाही खाली, सुट्टीला तर होत नाही अजिबात.
तेव्हा दादा तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.